सीधा मार्ग सोडला आणि आड मार्गाने गेले. पण तिला करतोय त्या कोणत्या रूपात येतील आणि आपली छेड करतील म्हणून सीधा मार्ग सोडून आड मार्गाने जात आहे. कुंजवनात जाऊन गवळणीचा रस्ता अडवला पाहिजे. वेळ कशाला, जातोय कुंजवनात. ए हलवाई.
घ्या बासुंदी.
ए बासुंदी.
घ्या खवा.
ए खवानी.
घ्या हलवा.
ए हलवानी.
घ्या मावा.
ए मावानी.
घ्या ताक.
ताक.
घ्या रे बाबानी लोणचं.
लोणचं.
क्या रे भाऊ, कोणी खालचं?
याला खालची ते का? ए थांब, ए थांब ना.
आग मावशी, मावशी, आग, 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 आग.
मावशी आगून राहिली, मावशी आगून राहिली.
ओय ताई.
काय बोलली?
आग मावशी बोलली मी तुला.
आग, आग मावशी.
नाही.
काय झालं तुला बोंबलायला?
अगं बाया, बोंबलायला काय झालं?
काय झालं?
या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, माझा हात धरला. अगं आई गं, तो हात धरतोय, मला कळ लागते.
लागू दे, पहिला पहिला दिवस काय लागते? हे बाबा.
काय झालं?
अरे आला आला, या पोरीचं धरलं.
काय?
हात.
असं का म्हणते?
काही ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, हे नाही, ते नाही.
हे ते काय?
काही बोलणं चाललं आहे का?
असं का म्हणते?
अरे आला हात धरला, पण तू जागा चुकून जा.
ए म्हातारी.
हो.
या मुलीचा हात धरलो, जागा सोडून जागा चुकलो की काय?
जागा चुकला.
अगं कुठे धरायचं, काय धरायचं ते शिकवते का?
हो, मी शिकवतो तर हात सोडून दे.
हात सोडून द्यायचा?
सोडून दे.
हात सोडला.
तरी.
धरू लागले.
रोज येणार आहे का?
ए, कुठे निघाल्या? म्हातारी, कुणाचं दुकान आहे?
माझ्या नवऱ्याचं आहे.
तुमचा नवरा दुकान आहे?
हो.
तुम्हाला कल्पना आहे?
काय झालं?
या ठिकाणी कोण उभा आहे?
कोण आहे?
अगे, तुमचा नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे.
बाई, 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 मावशी.
हो.
माझ्या नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे कोणाला?
अरे, नवऱ्याचा डबल नवरा नात्याने हा इजळा आला
इजळा, इजळा दिसतो तुला?
इजळा हो बरी. छक्का बी.
इजळा छक्का एकच झालं.
इजळा बी नाही, छक्का बी नाही, मग काय छगन बायला आहे का मग?
ए, अगं माणसाची पारख करा, माणसाची ओळख करा.
अगं मावशी, अगं माणसाची पारख कशा नाही?
शब्दावरून होते ना.
माका लागलो का?
असा दिसू राहिला भाऊ, कोण आहे?
अगं तसं नाही.
मग?
मोर मुकुट पितांबर शोभे कुंडलिक चरणी हरी, अर्थात केशी मुरारी, अर्थात देव आहे देव.
कोण आहे?
देव.
देव आहे.
हा.
अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव,
हो, कपिल देव.
क्रिकेट खेळतो का कपिल देव तर?
ए बाबा, तू म्हणतो मी देव आहे, देव आहे. देवाला आम्ही वर किती का?
मी देवाला ओळखते.
अरे वा, 12 वर्षापर्यंत मी देवाची भक्ती केली.
बरं.
आणि 12 वर्षापर्यंत मी देवा खाली पडली.
हो, देवाखाली पडली. देवाच्या पाया पडली म्हणायचं.
12 वर्षापर्यंत मी देवाच्या पाया पडली.
बरं.
पोरी, तुला देवाची ओळख पाहिजे का? ए बाबा, एक हात कमरेवर ठेव.
हात ठेवला.
हा हात तिकडे लंबा कर.
का गो?
हो.
हे कोणतं देव आहे?
हे संध्या तुझं चिकन आहे हो.
या आयला. हे म्हातारी, मी कोण आहे काय माझी ओळख पाहिजे ना? या तुझ्या मुलीला म्हणा, ज्याच्या ज्याच्या रांगा धरा.
पोरी हो.
काय ग?
ज्याच्या ज्याच्या रांगा धरा.
हो, रांगा धरा. हा, लाईन धरा, लाईन.
हे झाले.
ही लाईन धरती तर मरते का? काय केलं शिस्तबद्ध लाईन धरा, बरं, बरं, बरं.
ओ पोरी, हा, माय तुझी वाकडी रे वा. ओ लाईन ओ, वय मागे.
लाईनीत उभे राहिल्या. म्हातारी, आता डोक्यावरती पदर घ्या.
पोरी हो.
काय ग?
डोक्यावर माझं खांद्यावर.
खांद्यावरच आहे.
खांद्यावर माझ्या डोक्यावर घ्या. ही जावई घ्या, दोघं जावई.
म्हातारी, अगं साऱ्या मुलीने डोक्यावरती पदर घेतला, तू केव्हा घेणार?
कोणाला म्हणतोय तू?
मी तुलाच म्हणतोय.
गुरु जावे बाबा.
घ्या असं. आपण काय करणार?
हा, तू काय मला दे रे का?
हा.
माझ्या सासरे का माझे सुखायचे तू?
जेठ म्हणून जेठ कडच्या तू म्हणायली.
अरे सगळे मी माझ्या जन्म देते नवऱ्याला बी तुला बी
अरे, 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 अगं, जन्मा नवरा असतं का? जन्मा आई वडील नवरा पास करायचं चालू घे.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी साथ है रहना, जीवन साथी साथ है रहना, जीवन साथी साथ है रहना।
प्यारी प्यारी दोस्ती.
गोदड़ी में मस्ती.
प्यार में.
बदल गई.
प्यार में.
बदल गई.
डोक्यावरती पदर घे.
नाही घेत.
नको घेऊ. डोक्यावरती पदर घेतला.
घेतला.
दोघं हात जोडा.
बरोबर.
काय ग?
हात जोडा.
जोडले.
जोडले हात.
हात जोडले ना?
हो.
आता डोळे बंद करा.
का गो मावशी?
हो.
आता डोळे बंद करून आम्हाला करणार काय?
आपल्या सर्वांची टीव्ही पाहिजे नव्हतो.
अगं तसं नाही, टीव्ही नाही.
गाडी बरं भंगार टीव्ही झाली.
अगं भंगार टीव्ही झाली, तुझी काय कामाची नाही. तरी बी भारी वाटते तू.
अरे भंगार झाली पण पिक्चर.
अगं तुझा खोमाडाकडे पाय, कसं दिसतो तुझा खोमाडा तरी चालूच आहे का तुझा इशारा?
चॅनल भारी भारी लागतं.
भारी भारी चॅनल लागायची.
भारी भारी चॅनल?
मग.
कुठला कुठला चॅनल?
ते रात्री 10 वाजणार.
हा.
रामायण.
रामायण.
10:30 वाजणार.
हा.
कुमकुम.
कुमकुम.
हो, अरे 11 वाजणार.
हा.
महाभारत.
महाभारत.
12 वाजणार म्हणजे काटावर काटा बदल.
काटावर काटा चल ना. चॅनल बदल.
पिक्चर बदल, चॅनल बदल.
कुठली सिरीज लागते?
एकदम सिरीज लागे भाऊ भारी.
कुठली?
हा.
या मुलीला ही सिरियल दाखवते का? ऐकून घे मी कोण आहे. वासुदेव सुतं कंसचाणूरमर्दनं. वसुदेव सुतं कंसचाणूरमर्दनं.
जगद्गुरु.
म्हणावे कशाला, आणि म्हणावे कशाला
गोमाता.
बोला पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बाबा की जय.